ही गाठ बांधायची. जिथे आपण स्वामींचे भक्त झालोय ना, स्वामींना आपल्याला शिष्य म्हणायला लाज वाटली नाही पाहिजे. त्यामुळे माझ्या काया वाचा मनाने बुद्धीने आत्म्याकडनं कोणाबद्दलही कोणी किती वाईट करू दे, भले खून करू दे माझ्यासमोर, चोरी करू दे, काहीही पाप करू दे, पण माझ्या डोळ्याला काहीच दिसलं सुद्धा नाही पाहिजे. एवढी आपली दृष्टी सात्विक, आपली जीभ सात्विक. आपल्या कोणाबद्दल मागे मी तुम्हाला सांगितलं होतं की कुठे चार लोकांमध्ये बसल्यावर ही अशी करते, तो असा करतो, ऐकायला यायला लागलं, ताई जरा मी जाते हं, मला घाई आहे, असं सांगायचं आहे आणि तिथून उठून जायचं आहे. म्हणजे कोणी पाप करत असेल तर ते सुद्धा आपण ऐकायचं नाही. नाहीतर आपलं कसं असतं ना ग्रुपमध्ये, अरे ती अशी करते, तो असा करतो, ते जो करतोय तो त्याच्याकडे, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, मी तिथून उठून जाईल, तेवढ्या वेळामध्ये नामस्मरण करेल हा विचार करायचा. मग आपल्याला ह्या सोहमचा नाद, जेव्हा एखादी रांगोळी काढायची तर आपण जमीन स्वच्छ करतो, तर हा सोहमचा दैवी नाद मला जर ऐकू यायचा असेल तर मला त्याच्यासाठी माझं हृदय किती स्वच्छ करावं लागणार आहे, सगळे विकार काढून टाकावे लागणार आहे. तेव्हा जेव्हा मी डोळे बंद करेल, मला सोहम, श्वास घेताना सो, सोडताना हम, सो हम. आत्ता ऐकू येत नाहीये पण विचार करायचा आपणच मनातल्या मनात सो हम सो. तेही अवघड जातंय सध्या, सोपं करायचंय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, किंवा ओम आहे. श्वास घेताना ओम ही खूप पुढची साधना आहे खरं. ओम, परत सोडताना ओम बोलायचं आहे. जेव्हा ही ताल तयार होणार आहे, मग कळत नकळत तुम्ही किचनमध्ये पण काम करत असाल तर सतत अभ्यास करताना ओम सोहम श्री स्वामी समर्थ हा जप चालू होणार आहे. श्वासाकडे लक्ष द्यायचं आहे. आपल्या डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत जेव्हा ध्यानाला बसताय तर पूर्ण शरीर शिथिल, शांत शांत. तुम्ही म्हणताय हे शिथिल आणि शांत कसे मला कळत नाही, समजत नाहीये. तर समजण्यासाठी सांगते की डोक्यावर समजा हंडा ठेवल्यावर किती ओझं असतं ना, तो हंडा काढला तर डोकं कसं हलकं होतंय ना, आपण केस झटकतो, ते डोकं आता शांत शांत, डोळे शांत शांत, कान शांत, तोंड शांत, घसा शांत, दोन्ही हातामध्ये कसलंही ओझं नाहीये, दोन्ही हात रिलॅक्स रिलॅक्स शांत, छाती पोट कुठलाही दबाव नाहीये, शांत शांत, गुडघे मांड्या पोटऱ्या पाय, पायाची पावलं, संपूर्ण शरीर एखादं फुलपाखर कसं हलकं हलकं, एखादं पीस कसं हलकं असतं ना मोराचं, तेवढं माझं शरीर हलकं हलकं शांत शांत झालंय. आणि मग ह्या सोहम साधनेला श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे, सोडायचा आहे. ही श्वासाची थोडा वेळ प्रॅक्टिस करायची आहे आणि प्राणायाम करायचा आहे. मी प्राणायामचे अंक मोजणार. 4 वेळा म्हणेपर्यंत तुम्ही श्वास घ्यायचा आहे, 8 म्हणेपर्यंत रोखून धरायचं आहे आणि 2 म्हणेपर्यंत सोडायचं आहे. हे करताना तुम्ही जप करायचा आहे. मी अंक मोजणार आहे. मानपाट थोडीशी सरळ करायची, मान कधी कधी खाली जाते आपली, लक्ष ठेवायचं की मी बोलता बोलता तुमची मान बऱ्याच वेळा खाली जाऊ शकते, ती मान वरती सरळ करायची आहे. श्वास घ्यायचा आहे, 1 2 3 4. श्वास रोखून धरायचा आहे, 1 2 3 4 5 6 7 8. हळू श्वास सोडायचा आहे, 1 2. श्वास सोडताना घेताना जसं आपण तेलाच्या बाटलीत तेल ओततो ना, तेवढ्या धारेने श्वास घ्यायचा आणि सोडायचा आहे. एकदम श्वास सोडला श्वास घेतला असं नाही करायचं. श्वास घेताना पण हळू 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 रिदम म्हणतो ना आपण, गाणं गाणं टाळी आरती वाजवताना बघ आपण एका तालामध्ये ती टाळी वाजवत असतो, त्या रिदम मध्ये ही श्वासच हा मूल मंत्र आहे. हा जेव्हा आपल्याला समजणार आहे ना, खूप ग्रंथ, खूप पारायण, बाकी खूप साधना करायची, ही याच्यात लय यावा म्हणून हे सगळं करायचंय. तर आता आपण डायरेक्ट त्याच्यातच हात बोलतोय की श्वासच नीट करतोय, तर आपल्याला बाकीचं करायची गरज नाहीये. श्वास घ्यायचा आहे, 1 2 3 4. श्वास रोखून धरायचा आहे, 1 2 3 4 5 6 7 8. हळू श्वास सोडायचा आहे, 1 2. शेवटचा श्वास घ्यायचा आहे, 1 2 3 4. श्वास रोखून धरायचा आहे, 1 2 3 4 5 6 7 8. हळू श्वास सोडायचा आहे, 1. माझं संपूर्ण शरीर शांत, प्रसन्न प्रसन्न, आनंदी, समाधानी, आरोग्यपूर्ण, शांत शांत. माझ्या खांद्यावर, डोक्यावर, शरीरावर कुठलंही ओझं नाही आहे. शांत शांत, प्रसन्न, आनंदी आनंदी. तो आनंद तुमच्या चेहऱ्यावर ते हसू दिसू द्या. जरी तुमचे डोळे बंद असले तरी ते स्माईल येऊ द्या. जेव्हा ते चेहऱ्यावर बघा, आपल्याला सांगायला लागते की ते हसू येऊ द्या. म्हणजे आपण नेहमी चेहरा आपला पडलेला असतो, हसा, कोणीही तुम्हाला बघत नाही, कॅमेरा तुमच्याकडे नाही, ते चेहऱ्यावर ते हसू जेव्हा येणार आहे ना, तर ते हसू कोण बघणार आहे ना, तो ईश्वर बघणार, तो आनंद. घरी पण बऱ्याच वेळा एक तासभर झाला ना तर मोबाईल मध्ये रिमाइंडर टाकायचं, मी हसते आहे का? आरशामध्ये बघा आणि आपल्याला हसता येतं का? आपण ह्या आयुष्याच्या त्रासामध्ये हसणं विसरून गेलेलो आहे. त्यामुळे चेहरा आरशात बघायचं आणि मी हसत आहे का?
आणि जेव्हा तुम्ही हसणार आहे, आतले प्रश्न आपोआप सुटणार आहे. त्याचं स्वरूप कसं आहे ना, सच्चित आनंद. आनंद म्हणजे काय ना, हसू, प्रसन्नता. त्याचा चेहरा पडलेला आहे, रडरड आहे आणि तुम्ही काय अध्यात्म करणार आहे ना, त्याच्यामुळे चेहऱ्यावर अगदी हसू द्या. भले देवपूजा करू नका, पारायण करू नका, पण तो चेहऱ्यावर तो आनंद आधी. हे देहच देवाचं मंदिर आहे, तसं भजनच होतं ना, देह देवाचं मंदिर. तर ह्या मंदिर आधी प्रसन्न स्वच्छ प्राणायामाने आपण ती आत्म्याची स्वच्छता केली. आता हसू ही तिथली फुलं आहे, तर देवाला जशी आपण फुलं अर्पण करतो ना, तर जेव्हा तुमच्या चेहऱ्यावर ते हसू येणार आहे, विचार करायचा की माझ्या हृदयात स्वामी आहे ना, ते हसू म्हणजे मी त्यांना फुलं अर्पण करत आहे. ते तर सगळं केलेलं आहे आणि ती फुलंच अर्पण नाही केली तर, त्यामुळे ते हसू. आणि दुसऱ्याच्या पण हृदयात तोच देव आहे ना, त्यामुळे बायको असू दे, नवरा असू दे, समोरची व्यक्ती कशीही व्हा, आपल्या चेहऱ्यावर हसू. आजूबाजूच्या लोकांनी, नातेवाईकांनी म्हटलं पाहिजे, अरे हिच्या चेहऱ्यावर काही पण असू दे पण हसत असतात. बऱ्याच वेळा असं आपण म्हणतो ना की एखाद्या व्यक्तीच्या तोंडावर नेहमी 12 वाजलेले असतात, नाही ते किती उदासीन असेल. आतला देव कसा असेल ना, अरे मी याला श्वास दिले, मी याला खायला प्यायला मनुष्याचा जन्म, याला वाचा दिली, हात पाय नीट दिले, तरी याचा चेहरा प्रसन्नता कसली नाही. प्रत्येक श्वासाला त्याच्याबद्दल आभार असले पाहिजे. देवा तुम्हाला हा श्वास, याच्या पुढचा जर श्वास घेता आला नाही तर आपण जगू शकणार नाही. तुम्हाला हे श्वास घ्यायला देते. सकाळी मी उठल्यावर जिवंत आहे, मला दोन हात, दोन हाताला 10 बोट दिलेले आहेत, माझे हात पाय, बुद्धी चांगली दिली, मला वाचा दिली, माझे दोन्ही डोळे चांगले. किती गोष्टी आहेत आपल्याकडे, याच्यातली एक गोष्ट ज्याच्याकडे नाही ना तेव्हा कळतं की बापरे आपल्याला ही गोष्ट नसते तर. तरी सुद्धा मेहनत करणारी लोक असतात, दिसत नाही तरी आयुष्य जगत आहे. एक पाय नसतो, एक हात नसतात, तरी त्या बायका संसार कशा का अर्ध्या हाताने करत असतात. मग देवाने माझ्यावर किती कृपा केलेली आहे ना. मग आपण असं म्हणायचं का, अरे स्वामी मी तुमची एवढी सेवा केली पण तुम्ही, त्यामुळे आपल्या तराजूत आधी बघायचं आपण की अरे बापरे स्वामी ही माझी लायकी नसतं ना तुम्ही मला दिले, की जे नाही दिले, जे घडत नाही म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी चांगलं आहे, त्यांना माहिती आहे. आता काल मुंबईला एक बोट ऍक्सिडेंट झाला, त्यात 13 लोक मेले. काही लोक जाणार होते पण त्यांचा अचानक लास्ट मोमेंटला कॅन्सल झालं की नको जायला. हे कोणी सांगितलं होतं? त्यांच्यातल्या ईश्वराने सांगितलं असेल की तू नको जाऊ. आणि एखादा जाणार नव्हता. एक मी कॅप्शन वाचत होते, म्हणजे आमचा काहीच प्लॅन नव्हतं बोटीने जायचं, पण ते बोटीने गेले आणि त्यांच्या घरातले काही लोक गेले. म्हणजे त्यांचा मृत्यू आला होता, काळ आला होता, कदाचित ते देवाचं काही करत नसतील, तर त्यांना आतून तो आवाज देणारा कोणीच नव्हतं ना.
त्यामुळे आयुष्यामध्ये प्रत्येक घटना घडते ना, मला प्रश्न विचारायच्या ऐवजी तुम्हाला जेव्हा जेव्हा आयुष्यात हे बरोबर आहे का हे चुकीचं, आपले डोळे बंद करा, स्वामींना प्रार्थना करा, आतून तुम्हाला 100% आवाज येतो. आपला आवाज तो स्वामींचा आवाज आहे, पण तो आपण ऐकतच नाही, एवढा गोंगाट आहे. शांत बसा, श्वासाकडे लक्ष द्या. प्रत्येक गोष्ट करताना स्वामींना सांगा, स्वामी आज मी हे काम करायला जाणार आहे.